आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सातत्याने आपल्याकडून समाजाला काय देता येईल अशा उदात्त हेतूने भारतीय जनता पक्षाचे गटनेते तसेच कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी गेल्या पंधरा वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवून अनेक लोकहिताची कामं केली आहेत. यामध्ये प्रामुख्याने पर्यावरणाचा विचार करून आपल्या प्रभागात वृक्ष लागवड, गार्डन अशा प्रकारच्या अनेक संकल्पना राजेंद्र घोरपडे यांनी प्रत्यक्षात उतरवल्या आहेत. आपल्या प्रत्येक वाढदिवसाला शेकडो झाडांची लागवड करून आपल्या प्रभागात नंदनवन फुलवणारे राजेंद्र घोरपडे हे एकमेव लोकप्रतिनिधी आहेत. नुसतीच वृक्ष लागवड नाही तर लावलेल्या झाडांचं संगोपन करून प्रत्येक झाडाची पुरेपूर काळजी घेऊन ही झाडे पूर्णपणे वाढवण्यासाठी राजेंद्र घोरपडे हे सातत्याने प्रयत्न करत असतात. त्यामुळे प्रभागातील हेंद्रेपाडा, मानव पार्क परिसर, सत्संग विहार परिसर, बाजारपेठ परिसर हा नेहमीच हिरव्या झाडांनी बहरलेला बघायला मिळतो. आज देखील वाढदिवसाच्या निमित्ताने जांभळाची पाचशे झाडे लावण्याचा उपक्रम राबविण्यात आला आहे. प्रभागात मुलांसाठी खेळाचे मैदान असतील, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, वयोवृद्ध महिला आणि पुरुष यांच्यासाठी नाना-नानी पार्क, विविध ठिकाणी हिरवेगार गार्डन, सुसज्ज रस्ते, उत्तम लाईट व्यवस्था अशा संकल्पना देखील राजेंद्र घोरपडे यांनी प्रत्यक्षात आणल्या आहेत. प्रभागात दोन्ही ठिकाणी असलेले मियावाकी गार्डन हे या प्रभागाचे प्रमुख आकर्षण आहेत. हिरवेगार गार्डन आणि त्यांच्या भोवताली केलेले वृक्ष लागवड यामुळे नयनरम्य दृश्य या प्रभागात पाहायला मिळते. मागील पंधरा वर्षांपासून वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभागातील नागरिकांना मिळत असलेल्या निसर्गरम्य भेटीमुळे राजेंद्र घोरपडे यांचे राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातून नेहमीच कौतुक केले जाते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी कायम प्रयत्नशील असलेला आणि प्रभागातील नागरिकांच्या मदतीसाठी अहोरात्र सज्ज असलेला लोकप्रतिनिधी म्हणून राजेंद्र घोरपडे यांची ओळख निर्माण झाली आहे.